Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्नाचा हंगाम म्हणजे पारंपरिक पोशाखाचा हंगाम. साड्या हा भारतातील विवाह सोहळ्याचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि बहुतेक लग्ने त्याच्याशिवाय पूर्ण होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे, ज्या तुम्ही लग्नाच्या रिसेप्शनमध्ये, फंक्शनमध्ये, पार्टीजमध्ये नेसू शकता. नंबर 1, जर तुम्हाला रिसेप्शनमध्ये खास दिसायचे असेल तर ही बनारसी सॅटिन सिल्क साडी तुमच्यासाठी बेस्ट राहील. या साडीवर सोनेरी फुलांची रचना आणि ब्रोकेड वर्क केलेले आहे. या साडीचा पदर आणि बॉर्डर देखील अतिशय सुंदर असून त्यावर देखील जरीचे वर्क पाहायला मिळते. बेबी पिंक कलरमध्ये या साड्या सुरेख दिसतात. या साडीची किंमत 2440 रुपये आहे. नंबर 2, ग्रे सिक्वेन्स साडी. जर तुम्हाला रिसेप्शनमध्ये लाल आणि गुलाबी सारख्या स्टिरिओटाईप रंगांपेक्षा काही वेगळे ट्राय करायचे असेल तर अशा मिरर वर्कच्या, एम्ब्रॉयडरी वर्कच्या राखाडी रंगाच्या साड्या वापरून पहा. जॉर्जेट, ऑर्गेन्झा यासारख्या फॅब्रिकमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. रिच एम्ब्रॉयडरी वर्कसह मॅचिंग कलर ब्लाऊज पीसही या साडीसोबत मिळतो. या साडीचे आणखी बरेच रंग पर्याय उपलब्ध आहेत, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. नंबर 3, कांजीवरम साडी. कांजीवरम साड्या या क्लासी लुक देतात आणि खूपच शोभिवंत दिसतात. जर तुम्ही ही कांजीवरम साड्यांचे चाहते असाल तर ही खास प्रसंगी नेसण्यासाठी कांजीवरम साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. ही जरीवर्क ऑर्गॅन्झा हँडलूम कांजीवरम साडी अतिशय सुंदर आहे. या साडीवर लहरिया स्टाईल जरीचे वर्क केलेले असून साडीचं काठी सुंदर जरीचं आहे. जर तुम्हाला पारंपरिक लुकची फॅन्सी साडी हवी असेल तर तुम्ही असे कांजीवरम ऑर्गॅन्झा साडी नक्कीच विकत घेऊ शकता. ऑर्गॅन्झा साड्यांची सध्या खूप क्रेज चालू आहे. या साड्या नेसल्यानंतर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. Number 4, embroidery sari. Teal blue कलरची ही साडी पॉली सिल्क फॅब्रिकची आहे. ही साडी फ्लोरल एम्ब्रॉयडरी वर्कची असून साडीचा बॉर्डर देखील एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईनमध्ये येतो. खास प्रसंगी स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या विकत घेऊ शकता. या साडीमध्ये रेड आणि ऑरेंज हे दोन कलर देखील अवेलेबल आहेत. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. नंबर 5, ऑर्गॅन्झा साडी. जर तुम्हाला लग्नाच्या रिसेप्शनसाठी काही ऑफबीट रंग निवडायचे असतील तर मॉवा आणि सिल्वर टोनची ही साडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. ऑर्गॅन्झा फॅब्रिकपासून बनवलेल्या या साडीला फुलांची नक्षीदार बॉर्डर आणि गोटापट्टी वर्क केलेले आहे. पार्टीवेअरसाठी या साड्या बेस्ट आहेत. या साडीची किंमत 1790 रुपये आहे. Number 6, velvet sari. Velvet fabric हे रॉयल आणि क्लासी दिसते. त्याचप्रमाणे वेल्वेट साड्या देखील तुम्हाला आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला वेल्वेट फॅब्रिक आवडत असेल तर तुम्ही लग्नाच्या रिसेप्शनसाठी अशा मखमली साड्या नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 7, सिल्क साडी. सिल्कच्या साड्या पारंपरिक लुकसाठी योग्य आहेत. त्यांची शैली आणि रचना अतिशय खास असते. रिसेप्शनसाठी तुम्ही साऊथ सिल्कच्या साड्या देखील निवडू शकता. ही वाईन कलरची बनारसी साडी लग्नाच्या रिसेप्शनसाठीही चांगली निवड ठरू शकते. या साडीला जरी वर्कसह भारी झारी बॉर्डर आहे. ब्रोकेड फॅब्रिकने या साडीवर एथनिक आकृतीबंधचे डिझाईन तयार केले आहेत. पारंपरिक लुकच्या साड्या नेसल्यानंतर खूपच रिच आणि रॉयल दिसतात.
जर तुम्हाला कार्यक्रमांमध्ये, रिसेप्शनमध्ये पूर्णपणे पारंपरिक लुक ठेवायचा असेल तर ही लाल रेशमी साडी तुमच्या रिसेप्शन लुकमध्ये सौंदर्य वाढवू शकते. या साडीला सोनेरी आकृतीबंध आहेत आणि तिच्या बॉर्डरवर सुंदर सोनेरी वर्क केलेले आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्हाला साडी ऑर्डर करायची असेल तर लिंकला व्हिजिट देऊन साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.